पंचायत समित्यांसाठीच्या चारचाकी वाहनांचे पालकमंत्री आबिटकर यांच्या हस्ते वाटप, सीईओंच्या दालनाचे उद्घाटन. जिल्हा परिषदेच्या आजरा, भुदरगड, शाहूवाडी, पन्हाळा, कागल व शिरोळ या पंचायत समित्यांसाठीच्या चारचाकी वाहनांचे आज सार्वजनिक आरोग्यमंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नूतनीकरण करण्यात आलेल्या दालनाचेही उद्घाटन त्यांच्या हस्ते झाले. केंद्र सरकार व राज्य शासनाच्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या दृष्टिकोनातून गटविकास अधिकारी यांना गाव पातळीवर भेट देण्यासाठी ही वाहने उपयुक्त ठरतील. ही वाहने जिल्हा परिषदेच्या निधीतून घेण्यात आली आहेत. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक सुषमा देसाई, सामान्य प्रशासन विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा देसाई, ग्रामपंचायत उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव, पाणी व स्वच्छता प्रकल्प संचालक माधुरी परीट, कार्यकारी मुख्य लेखा व वित्त अधिकारी अतुल अकुर्डे, बांधकाम कार्यकारी अभियंता सचिन सांगावकर, जिल्हा आरोग्य अधिकारी अनिरुद्ध पिंपळे, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर प्रमोद बाबर, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता अर्जुन गोळे, प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेंडकर, कृषी विकास अधिकारी सारिका वसगावकर तसेच आजरा, भुदरगड, शाहूवाडी, पन्हाळा, कागल, शिरोळ या तालुक्यातील सर्व गट विकास अधिकारी व मुख्यालयातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAZA MAHARASHTRA NEWSला आजच सबस्क्राईब करा.